तर मित्रांनो, मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे आणि आता मार्गशीर्षमध्ये मच्छी मटण खात नाही बरेच लोक, त्याप्रमाणे आम्ही खात नाही, आम्ही मार्गशीर्ष पाळतो. आता रविवार आहे म्हटल्यानंतर आज काहीतरी वेगळं थोडं करूया म्हणून गावावरून आमच्या प्लॅनमधनं ऑयस्टर मशरूम आलेत, दिंगरी अळंबी. तर आम्ही आता दिंगरी अळंबी मायलेकं म्हणून भाजी बनवतो आहे. आता आई मशरूमची भाजी जी आहे ती धुवून काढले आणि आता सोलून घेते, त्याचे बारीक बारीक पीसेस करते. बघा आता मी पीसेस मित्रांनो, याच्या रस्सा भाजी खूप छान होते, सुकी भाजी पण होते. जास्तीत जास्त 3 ते 4 मिनटंच त्याला शिजवायची असते. आणि लसूण ठेचून त्याच्यामध्ये टाकते, थोडं आलं टाकायचं, एकदम छान लागते मित्रांनो. तर आता बघूया, आई आणि आम्ही दोघंजण मिळून भाजी करतोय. कांदा टोमॅटो कापून झालेला आहे आणि पूर्ण मशरूम झालेले आहेत, गरम पाण्यात टाकलेले आहेत तुम्ही. आता आपण सुरू करूया मशरूमची भाजी.
सोलली नाही.
मला ठेचून काढायचे ना, म्हणजे टाक, ठेचून टाक, पण
चेचूनच टाकतात. कांदा पण
टाक सालं सकट, काय ना होत,
अगं चेचाय नको.
सालं सकट टाक.
अरे हो, पण चेचाय नको.
बस बस, जास्त नाही जात टाक, सालं नको काढू, चालतात चालतात घ्या,
चल काय साला खातोयस?
टेस्ट येते.
पहिले कुठे सोलीत होत्या?
मग काय आता कोण टाकतो? तो मिरचीचा खरडा बनवतो, त्यात लसूण बिना सोलीचे टाकतात, टेस्ट येते. आता तुमचे चवणे लोकांचे. तेल जास्त केलं थांब थांब,
थांब घे, टमाटा टाकून घे.
झालाय झालाय, चल परत काय कांदा खराबला तर खराब लागेल. कमी कर गॅस, गॅस कमी कर, अंगावर उडल, गॅस कमी कर, कमी कर.
हा काय
टमाटा असा काय जरा लालसर काय
टमाटा पडून दे.
बोलतो तर काय झाला, काय झालाय बोलायला. टाक मसाला,
पण मसाला टाकून दे.
टाक मसाला दे.
हे हळदीला नाही.
हे हळद नंतर थोडीशी टाकायची, गावठी आपल्या घरची आहे ना, थोडीशी टाक नंतर करपते, वास येतो ना.
हो, थोडीशीच टाक. अरे अरे नवय वास येतो नाही, रंग चढतो जास्त.
रंग म्हणजे काय ओरिजिनल आहे, आपल्या घरची आहे, ओरिजिनल आहे. त्या माणसाने मागवतलं माझ्याकडे लग्नाला 1.5 किलो हळद, ते संपली.
तर कधी ते येतात?
आता आपल्याकडे 1च किलो, इकडे तिकडनं जमवले आपली.
पाकिट कुठं आणला नाही?
आणलं आता एवढी मला काय माहिती, मी इकडं देऊन टाकली सगळ्यांना. एका त्या शोभाताईनं तर 5 किलो हळद घेतला.
5 किलो आहे होते.
शोभाने ना, प्रमोदच्या बहिणीने 5 किलो हळद घेतला.
कोणी? हो
शोभाताईने 5 किलो हळद घेतला. आणि आता लोक मागतात. सिद्धीच्या मैत्रिणीला पण 5 किलो, 4-5 किलो हवी होती. हा दाब दाब, तू गरम पाणी टाकलं ना त्याच्यात?
हो, बाय मीठ दे इकडं.
हां मीठ देतो, हे घे. मीठ अगोदर कशाला टाकतेस?
नको.
हट, वरनं टाक अंदाजावर. पाणी काढ, पाणी पहिला सगळा. हा पाणी मिक्सर बस. जाऊ दे मग, सुकीच बनव, सुकी पण तपतपीच बनव, जास्त पाणी नको. कळला काय?
हां,
आपल्या काय रस्सा जास्त लागत नाही.
आमटी आहे हाताला सरग्या खाल्ला.
आहे ना, मारून घे रस्सा. ही हळद पुरल ना आपल्याला?
हा
ही हळद पुरल ना एवढी ना?
तर काय नाही, मप आहे तिकडं आतमध्ये आहे ना सुजय.
आता मप आहे ना? ती नाही, ती मार्केटमधली आहे, ही आपली घरची आहे,
ती कुठले गाव, ती कुठली आहे?
ती गावची आहे. बस झाली ना, 2 महिने पुरल ना?
हो मग
हा अजून होईल मग, आता काढली मग परत ती होईल मग हळद.
नक्की आपल्याला होईल.
ही त्या बाईला द्यायची होती मला हळद, दाखवायची होती. काय नाही
खताय सांगितले रामूला?
कशाला आम्ही खतू जाऊन
तो कधी खतायचास?
खतू.
आता पोरा येतील, साखरपुडा होईल, त्याच्यानंतर आपण जाऊ ना. संगीताला सांगायला लागेल. ते कसले
हा आता बरोबर झाली.
हो दे, मस्त झाली.
मीठ टाका, पाणी टाकून व्हायचा म्हणतो.
नको नको, पाणी सुटल.
हा.
नको नको, पाणी नको टाकू.
आणि संध्याकाळला
होईल पाणी थपथपीत थोपात.
हा हा.
पाणी टाकलं तर लफडा होईल मग.
वास टाकता गरम.
हा, मग थोडासा टाक गरम.
गरम गरम.
हां, थोडा टाक,
गरम आहे ना.
थोडासा टाक.
हा, कडक आहे या.
हां, एवढा नको.
हा. अरे एवढा नाही टाकी बस.
हा, बस बस बस. पाणी येतो आता, सुटेल बघ त्याला पाणी हवं तेवढा अजून. बस चालेल, तर ठेव झाकण 2-3 मिनटं.
मीठ टाकून द्यायचा.
4 मिनिटाच्या वरती शिजू नको. हा, 4 मिनिटाच्या वरती शिजू नको, 3 मिनिटच फक्त, नाही तर मग वाचड होतात.
आहे.
एवढा खारट होते परत मग. कमी कर, लागला तर घेऊ. हां हां, बस झालं, चल. तर मित्रांनो, अशी आमची आई आणि आम्ही मशरूमची फ्रेश मशरूमची भाजी बनवले, रस्सा भाजी तपतपीत. आणि आमच्या गावच्या प्लॅन्टमधलीच, आमचं स्वतःचं मशरूम आहे, ऑयस्टर मशरूमचं प्लॅन्ट त्याची आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank.